So today, Desai madam सुरू झाल्या. We will be analysing the different aspects of your human brain. सगळ्या विद्यार्थिनी आज्ञाधारकपणे देसाई मॅडम बोलतील ते लिहून घेत होत्या. Rupa, please introduce the object to us, Desai madam. Rupa उठून उभी राहिली. Thank you ma'am. Rupa थोडंसं कमरेत वाकून म्हणाली. And my friends, the object today is Tarun. He is my friend. Just a friend की? हळूच मागून कुणीतरी विचारले आणि वर्गात एकच हशा पिकला. रुपाने एकदा माझ्याकडे हसून बघितलं आणि तिने तो प्रश्न इग्नोर करून पुढे म्हणाली, He is a software engineer. हू. वर्गात एकजूट आवाज झाला. And he is working in a multinational company. हू. पुन्हा एकदा. And he is a team lead. हू. ह्या वेळचा हो मागच्या दोन्हीपेक्षा जास्तच जोरात होता. रुपाने एकदा हसून सगळ्यांकडे बघितले आणि ती खाली बसली. तरुण, आजचे आपले सेशन दोन भागाचे असणार आहे. देसाई मॅडम माझ्याकडे वळून बोलू लागल्या. पहिल्या भागात विद्यार्थिनी काही फिगर्स तुला दाखवतील. देसाई मॅडमने फिगर्स शब्द उच्चारताच अचानक वर्गात एक हशा पिकला. देसाई मॅडमना त्यांची चूक लगेचच लक्षात आली. डायग्रॅम्स, I mean diagrams. नाकावर घसरणारा चष्मा सावरत त्या म्हणाल्या. त्या डायग्रॅम्सकडे बघून तुला काय दिसतं, काय वाटतं हे थोडक्यात तू सांग. साधारण 15-20 डायग्रॅम्स आपण बघू आणि मग दुसऱ्या सेशन्समध्ये काही रँडम प्रश्न असतील. You have to answer them as well. All right? मी आज्ञाधारक मुलासारखी मान डोलावली. देसाई मॅमनी हातात खडू घेतला आणि त्या फळ्यावर काहीतरी रखडू लागल्या. मी पटकन रुपाकडे बघितलं. ती माझ्याकडे बघतच होती. आमची नजरानजर होताच तिने हळूच डावा डोळा मिचकावला. च्यायला, ह्या पोरींना हे असलं कसं काय जमतं बुवा? मी स्वतःला इमॅजिन करत होतो. ऑफिसच्या मीटिंग्समध्ये कुणाला असं डोळा-बिळा मारणं म्हणजे. मीही रुपाला डोळा मारण्याच्या तयारीत होतो इतक्यात माझं लक्ष दुसऱ्या एका मुलीकडे गेलं. ती नेमकी माझ्याकडेच बघत होती. मी हा डोळे मारण्याचा खेळ तिथेच आवरता घेतला आणि एव्हाना प्रोजेक्शन स्क्रीनवर संगणकावरील पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनच्या काही स्लाइड्स दिसू लागल्या होत्या त्यावर लक्ष केंद्रित केलं.
पुढची जवळजवळ 30-40 मिनिटं चित्रविचित्र आकृत्या त्या पडद्यावर अवतरत होत्या. कधी चौकोनात चौकोन तर अर्ध काटकोनात छेदणारे त्रिकोण, मध्येच काही रंगीत ठिंबासारखे भासणारे गोल, तर कधी मनुष्याच्या चेहऱ्याच्या रूपरेषांचा भास व्हावा असे काही पॅटर्न्स. कधी उगवत्या सूर्याच्या बाजूलाच गडद जांभळ्या रंगाचा चंद्र, तर कधी नुसतेच रंगीत रंगरेषांचे फटकारे. मला फारसा विचार न करता जे वाटलं, जे दिसलं ते सांगायचं होतं. ते एका अर्थी बरंच झालं, नाहीतर मॉडर्न आर्टच्या प्रदर्शनात एखाद्या काहीच न कळणाऱ्या चित्रासमोर आपण थांबावं आणि आपल्या पोरानं विचारावं, बाबा बाबा हे कसलं चित्र आहे, तशी अवस्था व्हायची. पहिलं सेशन तसं पटकन संपलं आणि अंधारलेला वर्ग पुन्हा प्रकाशमान झाला. मी रुपाकडे पाहिलं. तिने भुवया उंचावून how was it विचारलं आणि मीही it's okay म्हणून मान हलवली. पाचेक मिनिटांचा ब्रेक होऊन लगेच दुसरे सेशन सुरू झाले. प्रश्नांचा असा काही ठराविक साचा नव्हता. म्हणजे एक प्रश्न होता, what kind of dreams you have usually? तर दुसरा होता, अंडर स्ट्रेस मन शांत राहायला तुम्ही ड्रग्ज, म्युझिक, बुक्स, फ्रेंड्स किंवा शांतता यापैकी कशाचा आधार घ्याल? अर्थात हे काही कुठल्या कंपनीच्या मुलाखतीचे सत्र नव्हते. त्यामुळे पाच एक मिनिटांमध्येच मी रिलॅक्स झालो आणि नंतर नंतर तर मला त्या प्रश्नांची मज्जाच वाटू लागली. ॲक्च्युली त्या स्ट्रेसच्या प्रश्नाने खरं तर माझं काम सोपं केलं होतं. आमच्या टीमचा ऑटिस्टचा एक हेड जोश. कुठल्याही महत्त्वाच्या मीटिंगला तो फॉर्मल न राहता असा मस्त खुर्चीत पसरून बसायचा. एक हात खुर्चीवरून मागे टाकलेला, पाय स्ट्रेच आणि टेबलाच्याही पुढे आलेले, मान खुर्चीवर टेकवलेली. मस्त रिलॅक्स वाटायचं. आज मी तसंच केलं. मस्त आरामशीरपणे स्वतःला सोडून दिलं and just enjoyed the session. मला तर रुपाने एखादा प्रश्न विचारावा असं फार वाटत होतं, पण तसं काहीच घडलं नव्हतं. कुणीही प्रश्न विचारला की रुपा आधी कुणी प्रश्न विचारला तिच्याकडे आणि मग चेहऱ्यावर एक प्रकारची बालिश उत्सुकता ठेवून मी काय उत्तर देणार ह्याच्याकडे बघत बसायची. घड्याळाचे काटे पुढे पुढे सरकत होते. अजून 5-10 मिनिटं आणि मी ह्यातून बाहेर पडणार होतो. प्रश्नांचा ओघ आता आटला होता. प्रत्येकजण वहीमध्ये काहीतरी निरीक्षण नोंदवत होतं. खरं तर माझी फार इच्छा होती की प्रत्येकीच्या वहीत डोकावून काय लिहिलं आहे ते बघण्याची. शेवटी काहीही झालं तरी ते निरीक्षण माझ्याबद्दलची होती. Tarun, I have one question about human relation, can I? मी घड्याळात वेळ बघण्यात गुंग होतो. इतक्यात एक आवाज कानावर आला. खरं तर बऱ्याच वेळानंतर एक प्रश्न आला होता. त्यामुळे सर्वजणी मागे वळल्या होत्या. मी आवाजाच्या दिशेने पाहिलं आणि पाहतच राहिलो. She was the prettiest girl of the class. खरं तर माझ्या मनात विचारसुद्धा यायला नको होता, पण ती रुपापेक्षाही कित्येक पटीने सुंदर होती.
इतक्या वेळातही ती मला एकदा पण कशी दिसली नाही ह्याचं मला क्षणभर आश्चर्यच वाटलं. दाताच्या कडावर पेन्सिलने टकटक करीत ती माझ्याकडे बघत होती. एखाद्या टपोऱ्या मोत्यासारखे तिचे सुंदर डोळे काळजाचा डाव घेत होते. तिचे लांबसडक काळेभोर केस अर्धे पाठीवर तर अर्धे खांद्यावरून पुढच्या बाजूला पसरले होते. तिच्या आवाजात एक प्रकारचे मार्दव होते. एक प्रकारचा फ्रेंडली टोन होता. म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला फोनवर जे सेल्स कॉल्स येतात यातील कित्येक आवाज मनाला भावतात. कधी कधी एक दोन मिनिटांतच आपण त्या आवाजाशी एकरूप होऊन जातो. जणू काही पलीकडून बोलणारी व्यक्ती आपली कित्येक वर्षांपासूनची मित्र मैत्रीण आहे. तरुण. तिच्या आवाजाने माझी तंद्री भंग पावली. Your name miss? मी उगाचच आवाजात स्टायलिश टोन आणायचा प्रयत्न करत म्हणालो. खरं तर मला काय घेणं होतं तिच्या नावाशी? आत्तापर्यंत मी कुणाला कुणाचं नाव विचारलं नाही होतं. एक रुपा सोडली तर सर्वजण किंवा सर्वजणी माझ्यासाठी त्रयस्थच होत्या. पण का कुणास ठाऊक मला राहवलं नाही. मला माझी चूक लक्षात आली. मी पटकन रुपाकडे बघितलं. घसरला लगेच हा. सुंदर मुलगी बघितल्यावर. असेच काहीसे तिच्या चेहऱ्यावर ते नेहमीचे एक्सप्रेशन असणार अशी मला खात्री होती. पण सुदैवाने तसं काही झालं नव्हतं. प्रीती. एका जीवघेण्या क्षणाच्या शांततेनंतर ती म्हणाली. Pretty just like you. माझं मन आतमध्ये किंचाळत होते पण मी मोठ्या कष्टाने त्या भावना जिभेवर येऊ नाही दिल्या. Sure Preeti, please go ahead. मी. तरुण, समज एक मुलगा मुलगी कमिटेड आहेत. दोघंही मस्त एकमेकांना अनुरूप, टिपिकल बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड. पण त्यांच्यातील रिलेशन खूप वियर्ड आहे. I mean they are committed पण फक्त काही दिवसांसाठी. जोपर्यंत त्यांची लग्न होत नाही तोपर्यंत. दोघंही वेगळ्या कास्टचे. कदाचित दोघांच्याही घरी इंटरकास्टला विरोध असल्याने दोघांनाही माहिती आहे की एकमेकांशी लग्न नाही करू शकणार पण तरीही दोघंही तो प्रयत्न का होईना कमिटेड एकमेकांशी. तुला काय वाटतं ह्याबद्दल? हे खरंच प्रेम आहे की फक्त फिजिकल अट्रॅक्शन? की एकमेकांना एकमेकांच्या मनाला आणि आपल्या आईवडिलांना फसवून केलेलं एक नाटक? ज्या क्षणी हा प्रश्न संपला त्या क्षणी मी रुपाकडे बघितलं. रुपाने जीभ चावली आणि पटकन दुसरीकडे बघितलं. वर्गातल्या सगळ्या मुली आता माझ्याकडेच बघत होत्या. शंका यायची कारणच नव्हतं ह्या प्रश्नातले तो मुलगा मुलगी दुसरं तिसरं कोणी नसून मी आणि रुपाच तर होतो. That was our story. Rupa Hindu Maratha होती तर मी हिंदू ब्राह्मण. प्रीती म्हणाली. असं हे नाटक वगैरे तर नक्कीच नव्हतं. मला रुपा जितकी आवडत होती तितकाच मी तिला आवडत होतो हे नक्की. एक दिवस नाही भेटलो किंवा फोनवर नाही बोललो तरी आम्हाला त्याची जाणीव व्हायची. आम्ही एकमेकांना खूप मिस करायचो. कुठलीही चांगली वाईट गोष्ट एकमेकांशी शेअर केल्याशिवाय राहावायचं नाही. पण असं असतानाही आम्ही रिअलिस्टिक होतो. आम्हाला दोघांनाही ह्याची पूर्ण कल्पना होती की आमचं हे नातं आमच्या घरातले कधीच मान्य करणार नाहीत. जसं माझ्या घरी माझी बायको ही हिंदू ब्राह्मणच असावी असा हट्ट होता, तसंच रुपाच्या घरीही नवरा 96 कुळी मराठाच असावा ह्यात कुठलंच दुमत नव्हतं. त्यामुळे आम्ही नवरा बायको होण्याची स्वप्न कधीच पाहिलीच नाही आणि एकमेकांना दाखवलीही नाहीत. आम्हा दोघांना एकमेकांपासून विलग फक्त एकच गोष्ट करू शकणार होती आणि ती म्हणजे एकमेकांशी लग्न. त्यामुळे हा प्रश्न दुसऱ्या तिसऱ्या कुणाचा नसून माझा आणि रुपाचाच होता. प्रीती, कसं असतं ना, मी थोडा वेळ विचार करून म्हणालो. प्रत्येकजण त्याचं त्याचं आयुष्य जगत असतो. ते त्याने कसं जगावं हे तोच ठरवतो. त्याचे कॉन्सिक्वेन्सेस जर त्याला किंवा तिला माहीत असतील तर त्यात वाईट काय आहे? खरंतर मला वाटतं आपण त्यांचा आदरच करायला हवा. त्यांनी फक्त मी बोलत होतो आणि इतक्यात तास संपल्याची बेल वाजली. माझं उत्तर अर्धवटच राहून गेलं. धडाधडा सगळ्यांनी बॅगा बंद केल्या आणि क्षणार्धात अर्धा क्लास रिकामा झालासुद्धा. मी प्रीतीकडे पाहिलं. ती अजूनही तिच्याच डेस्कवर होती. मी तिच्याकडे जाण्यासाठी वळलो इतक्यात रुपा जवळ येऊन उभी राहिली. एन्जॉयड? डोळे मिचकावत तिने विचारलं. मी परत प्रीतीकडे पाहिलं. ती पुस्तकं गोळा करून बॅगमध्ये भरत होती. तिच्या पापण्यांची होणारी उघडझाप काळजाला हेलावून सोडत होती. तिच्या केसांमधून मधूनच चमकणारी तिची इयर रिंग सारखं लक्ष विचलित करत होती. मी पटकन वेळ काढण्यासाठी काहीतरी कारण म्हणून खाली वाकून बुटाची लेस ठीक करू लागलो. प्रीती जवळ आली तसं मी उठून उभा राहिलो. कोइन्सिडेंटली क्लासबाहेर आम्ही तिघंही एकत्रच बाहेर पडलो. तरुण, ही प्रीती, माझी बेस्ट फ्रेंड. रुपाने अचानक माझी ओळख करून दिली. Best friend? माझा आवाज अचानकच मोठा झाला. हो का? रुपा बोलते. I thought I know all your friends. तुझ्याकडून प्रीती नाव कधी ऐकलं नव्हतं म्हणून. मी सारंवार सारंवार करत म्हणालो. माझ्या त्या उत्तराने प्रीतीच्या गालावर क्षणभर एक मस्त खळी पडून गेली. हो, अरे तिची उशिरा ॲडमिशन झाली, पण आत्ता आम्ही बेस्ट फ्रेंड्स आहोत. रुपा आणि प्रीती एकमेकींकडे बघून हसल्या.
ऑलराईट then, चल मी निघते, प्रीती रुपाला म्हणाली आणि अचानक माझ्याकडे वळून म्हणाली, नाईस मीटिंग you. मी काही बोलायची वाट न बघता ती जायला लागली. खरं तर तिने जरा वेळ तरी थांबावं असं फार वाटत होतं. कैसे बताए क्यूँ तुझको चाहे, यारा बता ना पाए. बातें दिलों की देखो जुबान की, आँखें तुझे समझाए. तू जाने ना, तू जाने ना. तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर नको? मी अचानक प्रीतीला विचारलं. I know the answer Tarun. मी आणि रुपा खूप बोललो आहे ह्या विषयावर. Just that I am not convinced, Preeti हसून म्हणाली. Okay then let me convince. मी काही चान्स सोडायला तयार नव्हतो. Sure, try your luck. पण प्लीज आत्ता नाही. मला सिटी लायब्ररीमध्ये जायचंय. आपण नंतर भेटून बोलूयात. प्रीती कधी? मला माझ्याच लालगोटेपणाची चीड येत होती. बट कमबख्त दिल मानने को तैयार नहीं था. मी बोलतेय रुपाशी. बाय. ती जाईपर्यंत मी तिच्याकडेच पाहत राहिलो. तिच्या चालण्यात एक प्रकारची ग्रेस होती. तिचे सँडल्स, तिचा ड्रेस, तिचे इयररिंग्ज, हातातलं ब्रेसलेट, बॅग. मी तिच्या प्रत्येक गोष्टीवर फिदा होतो. अचानक मी अजूनही रुपाबरोबर तिच्या कॉलेजमध्ये आहे याची आठवण झाली. इतका वेळ ती नुसती एकदा माझ्याकडे तर एकदा प्रीतीकडे आलटून पालटून पाहत होती. मला उगाचच तिची कीव आली. वाटलं आपण किती सहज तिला इग्नोर केलं. खरंतर प्रीतीसमोरही रुपा थोडासा इम्पॉर्टंट असता तर तिला नक्कीच भाव देता आला असता. मला माझीसुद्धा लाज वाटली. मग कशी वाटली माझी मैत्रीण? रुपाने विचारलं. कशी म्हणजे ठीकच आहे. मला तर उलट जरा आगाऊच वाटली. मी उगाच फारसा इंटरेस्ट न दाखवता म्हणालो. तिला काय करायचंय आपण काहीही करू ना. अरे तिने सहजच विचारले आणि आगाऊ वगैरे तर अजिबात नाही हं. खूप स्वीट आहे ती. आम्ही तर आजकाल इतके एकत्र असतो, आम्हाला ग्रुपमध्ये लेस्बो म्हणतात, रुपा हसत हसत म्हणाली. Are you me? Of course not. Shut up, Rupa लटक्या रागाने म्हणाली. एनिवेज सो काय प्लॅन आता? मी रुपाला विचारलं. रुपाने तिच्या हातातल्या नोटबुकमधील टाईम टेबल एकदा बघितलं आणि मग म्हणाली, काही विशेष नाही. दुसरं लेक्चर 1.5 तासाने आहे. मला नाही वाटत इतका वेळ कोणी थांबेल ते अटेंड करायला. तुझा काय प्लॅन? रुपा म्हणाली. माझा तर एखादा मस्त रोमँटिक हार्ट मूव्ही बघायचा प्लॅन आहे. तो नवीन आलाय ना एक, खूप लिप लॉक सीन्स आहेत म्हणे त्यात. ऑफकोर्स माझी गर्लफ्रेंड माझ्याबरोबर येणार असेल तर. रुपाने तिचे एक जाडजूड बुक माझ्या खांद्यावर मारलं आणि हसत हसत म्हणाली, मूव्ही is fine, पण बाईक मी चालवणार, तू मागे बसायचं, कबूल? At your service ma'am. असं म्हणून मी रुपाचा हात पकडला आणि आम्ही कॉलेज कॅम्पसमधून बाहेर पडलो. पुढील भाग बघण्यासाठी मराठी कथासंग्रह या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कथा वाचल्याबद्दल, ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.